कुटुंबाच्या विरोधात जाऊन एका तरुणीने प्रियकराशी लग्न केले. कोर्टात लग्न करून ती घरी परतली. घराच्या घरच्यांच्या विरोधात जाऊन एका तेवीस वर्षीय तरुणीने प्रियकराशी लग्न केले. रागाच्या भरात तरुणीच्या वडिलांनी आणि भावाने तिची गळा दाबून तिची हत्या केली. ही गोष्ट लपवण्यासाठी त्यांनी तरुणीचे अंतिम संस्कार देखील केले. तरुणीच्या प्रियकराने पोलिसांकडे तक्रार केल्यानंतर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. ऑनर किलिंगच्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रेटर नोएडाच्या चिपियाना गावात ही घटना घडली आहे. मृत तरुणीचे नाव नेहा आहे. नेहा तिच्या शेजारी राहणाऱ्या मुलाशी प्रेमसंबंध होते. दोघे शेजारी राहत असून एकाच शाळेत शिकले होते. शाळेपासून त्यांचे प्रेमसंबंध होते. त्यामुळे नेहा आणि सूरज यांनी पळून जाण्याचा निर्णय झाला. लग्नानंतर त्याच दिवशी माहेरी आली आणि घात झाला.